हाय हॅलो नमस्कार, Madhura's Cook and Creationमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सोपी रेसिपी दाखवणार आहे जी जळगावची प्रसिद्ध आणि पश्चिम महाराष्ट्रात पण केली जाते असं वांग्याचं भरीत. एकदम छान असं तोंडाला पाणी सुटतंय. मला पण खूप आवडतं, मुलांना पण खूप आवडतं आणि करून पहा, खूप छान लागते. आणि ती रेसिपी कशी करायची ते तुम्हाला सांगते. मी त्यासाठी काय केलेलं आहे की बाजारातनं मी वांगे आणायला गेले भरताचे, मला हिरवेच घ्यायचे होते पण नाही मिळाले, मला जांभळे वांगे मिळाले. तरी जाऊ दे म्हणलं चला घ्यावेत म्हणून घेतले. आता त्याला मी तेल लावून घेतलेले आहेत ह्या वांग्याला, कारण ज्यावेळेस आपण वांगे भाजून घेतो त्यावेळेस त्याचं साल काढताना आपल्याला पटकन निघतं तेल लावल्यामुळे, हे लक्षात ठेवा. आणि त्याला थोडेसे असे मी चीर पाडून घेतलेले आहेत, का तर त्या वांगं भाजायला म्हणजे पटकन भाजलं जावं की जाळ आतमध्ये जावं आणि लवकर भाजून निघावेत वांगे म्हणून. आणि दुसरी एक गोष्ट, ज्यावेळेस वांगे भाजत असताना आपल्याला ज्यावेळेस पन्नास साठ टक्के भाजलेलं असतं त्यावेळेस वांगे बरोबर असे मऊ पडतात. पण जर एखादं वांगं जर नाही मऊ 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 पडलं, कडकच राहिलं तर लक्षात ठेवायचं की ते वांगं किडकं आहे. त्यामुळे व्यवस्थितच नंतर भाजलेल्या भाजल्यानंतर तरी नीट व्यवस्थित बघायचं त्यात आळी ते निघू नये म्हणून. आता मी इथे दोन टोमॅटो घेतलेत आणि भरीत आहे म्हणल्यानंतर ते बारीकच करायचं असतं भाजलेलं वांगं, त्यामुळे आपल्याला हे टोमॅटो पण एकदम बारीक चिरून घ्यायचेत, म्हणजे मोठे ठेवायचे नाही तर एकदम बारीक चिरून घ्यायचे. आणि कांदा घेतलेला आहे तो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा. आता हा कांदा मी पूर्ण नाही टाकणार त्याच्यात, निम्मा टाकणार आहे, निम्मा खाण्यासाठी म्हणजे तोंडी लावण्यासाठी ठेवणार आहे. हे भरीत काय असं अवघड नसतं. काही काही म्हणजे असंही करतात सोपी पद्धत म्हणजे वांगं भाजून त्यात तिखट मीठ टाकूनही आपण करू शकतो. पण असंही भरीत खूप छान लागतं टोमॅटो कांदा ते टाकून. कांदा कांदा तर आपण कच्चाच टाकलेला असतो भर भरतामध्ये, खूप छान लागतं. कसं ढाब्यावर ते पण अशा पद्धतीचं भरीत मिळतं. करून पहा, खूप छान आहे आणि साधी सोपी रेसिपी आहे, काहीही अवघड नाही. मी मुलांना आठवड्यातून एकदा का होईना वांग्याचं भरीत देत असते. आणि वांगे निवडताना एक लक्षात ठेवायचं की वांग्यात एकदम मोठं वांगं घ्यायचं, कवळे वांगे घ्यायचे नाहीत, कारण को मोठ्या वांग्यात बिया जास्त असतात आणि ज्या वांग्यात बिया जास्त आहेत तेच वांगं भरतासाठी वापरलं जातं आणि किंवा तेच वांगं म्हणजे त्याच वांग्याचं भरीत छान लागतं. आता मी पहा किती पटकन त्याचं साल आपण काढून झालं, कारण त्याला तेल लावलेलं होतं, त्यामुळे आपल्याला पटकन त्याच्यावरचं साल निघालं. आता मी पॅनमध्ये तेल घेतले आणि त्याच्यात ते टोमॅटो मी तळ भाजून घे तळून घेणार आहे. आणि पहा ते एकदम बारीक चिरलेलं होतं टोमॅटो.
कच्चं ठेवायचं नाही टोमॅटो, एकदम छान फ्राय करून तेलात घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मीठ टाकाय मीठ टाकायचं, तिखट टाकायचं. आवडत असेल तर लसूण बारीक करून टाकला तरी चालेल, मी नाही टाकलेला, पण टाका आवडत असेल तर, छान लागतं लसूण टाकल्यावर पण भरीत. कोथिंबीर थोडीशी टाकून घेतलेली आहे मी. आणि कोथिंबीर टाकल्यानंतर त्याच्यात मी तिखट ते टाकून मीठ ते टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने करा, खूप छान भरीत लागतं. आणि हे भरीत कसं ज्वारीच्या भाकरी पण छान लागतं किंवा कळण्याची भाकरी पण खूप छान लागते कळण्याच्या भाकरीवर. आता मी ते वांगं पूर्ण म्हणजे बारीक करून घेतलं होतं, ते त्या पॅनमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि आता ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं ते. आणि वरून का कच्चा कांदा टाकायचा, कांदा तेलात टाकायचा नाही, असाच कच्चा कांदा ठेवायचा. खूप छान लागतं भरीत हे. आणि माझं भरीत तयार झालेलं आहे आणि तुम्हीही करून पहा, खूप छान लागतं हे भरीत. आणि आता मी ही ज्वारीची भाकरी घेतलेली आहे, त्याच्यात तळलेल्या मिरच्या घेतल्यात. त्याच्यानंतर कारल्याचं हे लोणचं आहे आणि आंब्याची लोणच्याची फोड आणि लिंबाचं लोणचं जे शिजून केलेले आहे, खूप छान झाले ते पण लोणचं. आणि तोंडी लावायला कांदा घेतलेला आहे. आणि माझं भरीत जे तयार झालेलं आहे ते मी आता या प्लेटमध्ये ठेवणार आहे. अशा प्रकारे आता हे आपलं ताट तयार झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे भरीत. तुम्हीही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं ते. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझे पहिले व्हिडिओ पण पहा, खूप छान येतं. आणि प्लीज प्लीज आता व्हिडिओ तर तुम्ही पाहिलातच, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला नवीन व्हिडिओ करायला मोटिवेशन मिळेल.